इचलकरंजीकरांसाठी अखेर सप्टेंबर महिन्यात पाणी पुरवठा नियोजनाचा नवा मुहूर्त ठरला आहे. मनपाने सध्याच्या 3 ते 4 दिवसातून एकदा पाणी देण्याच्या व्यवस्थेला सप्टेंबरच्या मध्यांतरानंतर एक दिवस आड पाणी देण्याच्या योजनेवर शिक्कामोर्तब केले आहे. पाईपलाईन बदलण्याची कामे आणि वीज पुरवठ्याच्या समस्यांचे निराकरण झाल्यानंतर शहरात पाणी उपसा व साठवण यंत्रणा पूर्वपदावर येईल, असे मनपा प्रशासनाने स्पष्ट केले. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून पाण्यासाठी हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळणार असल्याची शक्यता आहे. इचलकरंजी शहराला नियमित व सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी मनपा प्रशासन तारेवरची कसरत करत आहे. मात्र महावितरणने मान्सूनपूर्व दुरुस्ती कामे वेळेत न केल्यामुळे शहराच्या पाणी पुरवठ्यावर मोठा परिणाम होत आहे. पाणी उपसा व वितरणासाठी लागणाऱ्या ठिकाणी वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांना वेळेत पाणी मिळण्यात अडचणी येत आहेत. मजरेवाडी जॅकवेल येथे 540 हॉर्सपॉवरचे दोन पंप आहेत. मात्र पाणी गळतीमुळे केवळ एका पंपावर उपसा सुरू आहे. मजरेवाडी ते इचलकरंजी फिल्टर हाऊसपर्यंत 17.50 किमी पाईपलाईन असून त्यातील 5.50 किमी गळतीग्रस्त पाईपलाईन बदलण्याचे काम सुरू आहे. त्यातील शिरढोण येथील मळेबाग ते लक्ष्मी मंदिर 700 मीटर व आंबेडकर पुतळा ते जलशुद्धीकरण केंद्र 600 मीटर अशी एकूण 1.3 किमी पाईपलाईन अद्याप बदलायची बाकी आहे. पंचगंगा नदीवर 300 हॉर्सपॉवरने पाणी उपसा होत असून कट्टीमोळा डोह येथून उन्हाळ्यात 3 महिने उपसा करण्यात आला. सध्या शहरात 15 पाण्याच्या टाक्या कार्यरत आहेत, तर दोन टाक्यांचे जोडणी काम सुरू आहे. आणखी सहा नवीन पाण्याच्या टाक्यांचे बांधकाम लवकरच सुरू होणार असून त्यासाठी वर्क ऑर्डरही दिल्या आहेत. वीज पुरवठा व पाईपलाईन कामांमुळे 2-3 दिवसांनी उपसा करण्यात अडचण येत आहे. त्यामुळे सध्या 3 दिवसातून एकदा पाणी सोडावे लागत आहे. सप्टेंबरच्या मध्यांतरनंतर एक दिवस आड पाणी देण्याचे नियोजन आहे, अशी माहिती जल अभियंता बाजी कांबळे, इचलकरंजी महानगरपालिका यांनी दिली. पावसामुळे नळाला येणारे पाणी काही वेळा अस्वच्छ असते. त्यामुळे नागरिकांनी पाणी उकळून प्यावे व उघड्यावरील अन्न खाऊ नये, असे आवाहन डॉक्टर सुनील दत्त संगेवार, आरोग्य अधिकारी, इचलकरंजी महापालिका यांनी केले आहे. पंचगंगा व कृष्णा मजरेवाडी येथील दोन्ही ठिकाणचे प्रत्येकी दोन पंप सप्टेंबर अखेर बदलण्याचे प्रस्तावित असून शहरातील सहा नवीन पाण्याच्या टाक्यांचे कामही लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे आगामी काळात पाणी साठवण व पुरवठ्याचे नियोजन अधिक प्रभावी होईल, असा मनपा प्रशासनाचा दावा आहे.